विरारमध्ये सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ उडालेली आहे. विरारच्या विवा कॉलेजच्या परिसरात रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय, त्यामुळे स्थानिकांचे मोठे हाल होताना पाहायला मिळत आहे. विरारमधली ही दृश्य, विरारमध्ये देखील कोसळधारा सुरू आहेत, रस्त्याला त्यामुळे तळ्याचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय, पाणीच पाणी साचलेलं आहे. वसई विरारची ही दृश्य आपण पाहतोय, तर रस्त्यावर पाणी साचल्यानं नागरिकांचे मात्र मोठे हाल होत आहेत, वाहतुकीवर देखील त्याचा परिणाम होतोय आणि रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलेलं एकंदरीतच पाहायला मिळतंय. विरारमधली ही दृश्य आहेत, सकाळपासूनच मुसळधार पावसानं वसई विरारमध्ये देखील हजेरी लावलेली आहे. आणि अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, वसई विरारमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय सकाळपासूनच आणि विवा कॉलेजचा जो भाग आहे, सखल भाग आहे खरं तर, तिथे देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. काय सविस्तर अपडेट?
वसई विरारमध्ये सध्या विरारमध्ये मी आता आहे विवा कॉलेजकडे. मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी जे पाणी साचलंय या ठिकाणी लोक बघा कशा प्रकारे जात आहेत ते. या ठिकाणी संपूर्ण जो रस्ता आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि लोकांना जाण्याचा जो मार्ग आहे पूर्णतः बंद होत आलेला आहे. हा जर पाऊस अजून वाढला तर यामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. या दुकानामध्ये सुद्धा पाणी जाऊ शकतं. माझ्यासोबत हे विद्यार्थी आहेत, आपण त्या विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया की नेमकं काय म्हणायचं आहे. क्या बताएंगे?
बहुत ज़्यादा बारिश है यहाँ पे, मतलब आने आने बहुत दिक्कत हो रही है, इतना पानी भर गया है, खतरा बहुत है।
क्या लगता है, क्या बोलेंगे?
इधर पे साफ सफाई का नाम ही नहीं है, ड्रेनेज पूरा जाम है, पानी भर रहा है, कॉलेज में छुट्टी भी नहीं दे रहे हैं।
हम बच्चे नाला सोपारा से आते हैं, यहाँ पे इतना पानी भरा, हम प्रैक्टिकल के लिए सुबह 8 बजे उठ के आते हैं। यहाँ की गटरें साफ नहीं है। ये राज भाई इधर विरार में ही रहते हैं, यहाँ पे कुछ साफ सफाई करा, उनको बोलो ये हमारे महाज है, ये आपको आगे क्या बताएंगे।
हा, या ठिकाणी मुलांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. आपण पाहू शकता संपूर्ण या ठिकाणी आपण जर समोर बघितलं तर मुलं या ठिकाणी त्या पाण्याचा आनंद सुद्धा घेत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
बरं, निश्चितच विजय, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. याबाबत अधिकही अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.